तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे बैल पोळा. तर बैल पोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर आज चाललोय मी राजूरला बैल खरेदी करण्यासाठी. तर बैल कोणते खरेदी करणार आहे? तर मातीचे बैल आहेत, ते पूजण्यासाठी आपण खरेदी करणार आहे. तर आज चालू अनुश्री, आयुष आणि मी. तर आज म्हणजे पाऊस गे राजूरला जाताना पाऊस नव्हता, तर नंतर पाऊस भरपूर आला. तर मग काय बाजार दाखवता येईना जास्त, कारण अनुश्री आणि आयुष होता आणि अनुश्रीला आणि तिला आयुषला अगोदरच थोडा थोडा खोकला येत होता.
काय
त्याच्यामुळं मग आता डायरेक्ट आहे नाही का, आपण डायरेक्ट दवाखान्यात जाऊन फक्त आपण बैल घेऊन आणि परत रिटर्न येणार आहे.
कोण? हा,
तर मग बऱ्याच बाजारातून फिरून झाला, पण आपल्याला काही चवारच कुठं भेटला नाही.
याचा नाही काही समजा शरीराचं आहे.
म्हणजे आपल्याला जे गोंड बनवायचे राहते तर कुठं चवारच भेटेना, सगळीकडून फिरून झाला.
आता तिकडचा तो पोराचा होता ना.
तर मग आम्ही काय आलो इकडं मग भाजी मार्केटला, म्हणजे भाजीपाला थोडा घ्यायचा होता. ते भाजीपालाही नाही, आपण कोथिंबीर आणि तेच घेणार होतो. तर मग इथं बैल भेटले, तर ते बैल आयुषला हे बैल नाही आवडले आणि अनुश्रीला आवडले. पण मग आयुष म्हणा नाही दुसरीकडे घ्या ना, चांगले बैल पहिले होते कुठं, तर म्हणा तेच बैल घ्यायचे. तर मग आलो आम्ही इकडं. मग अनुश्रीचं आणि आयुषचंच भांडण झालं. तर मग अनुश्री म्हणा नाही मला हेच बैल पाहिजे आणि आयुष म्हणा मला हे नाही पाहिजे.
कोणतं घ्यायचं अनुश्री?
तर मग मी काय केलं, तर मग अनुश्रीला ते बैल आवडले होते.
कोणतं घ्यायचं
तर मग म्हटलं आता नाही का दोन्हींना एक चांगले बा, अनुश्रीलाच मी फसवला, म्हणला आपण आहे ना दुसरीकडे मोठाले बैल घ्या. तर मग ती एकदम छोटे बैल म्हणतो ती घ्यायला आणि आयुष मोठाले म्हणत होता. तर मग आम्ही त्या बाबाकडून बैल न घेता दुसरीकडं बैल बघितले, तर ह्या मावशींकडं बैल बघितले, तर ते अनुश्रीला पण आवडले आणि आयुषला पण आवडले. पण आयुषला घ्यायचे होते मोठाले बैल, अनुश्री म्हणे मला बारीक बैल घ्यायचे. तर मग मोठाले बैल ती तीनशे रुपये जोडी होती आणि लहान आले बैल बैल सत्तर रुपये जोडी होती. तर मग लहान आले बैल घेतले आणि त्याच्यापेक्षा बारीक पाच बैल घेतले मातीचे, म्हणजे हे इकडं व ठेवले ते घेतले.
अनुश्री? कोणता घ्यायचं?
तर अनुश्रीला आवडले आणि अनुश्री एकदम खुश झाली.
कोणतं घ्यायचं? ते घ्यायचं लहानाला? मोठा नको, मोठा नाही घ्यायचा.
मग मावशीने ते बैल येत नाही का मग पिशवीमध्ये भरून भरून मग दिले आम्हाला. तर बरीच गर्दी पण होते आणि त्या मावशींकडं बैल येत नाही का एकदम क्वालिटी बाज बैल होते, तर गर्दी होती मावशींकडे जास्त.
मावशी, हे मो मोठ्याला कितीला ते हे बारकाला? हे साडेतीनशे का? आणि हे लहानाला सत्तर रुपयाचे दोन.
आणि त्या मावशींचं ते छोटे पण बैल आहेत ना, संपून गेलते, पण गेलते आणायला घरी घरी म्हणजे तिथंच जवळ सर घर आहे त्यांचा, तिथून आणणार होते.
हे दोन बारा.
तर मग आता आपले आपले बैल आहेत नाही का, आपण त्या पिशवीमध्ये भरले, तर मावशी देतात त्या पिशवीत भरून, जेणेकरून तुटू नये काही ना त्याच्यामुळे.
हे कशी जोडी आहे?
आणि मग आता आपण बैल वगैरे पिशवीत भरून झाले आणि मग तिथंच ठेवलं, कारण आपल्याला अजून कोथिंबीर घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मग आपण काही लगेच घेत नाही.
तू लहान मोठ्या वाटत का?
मग तिथून
त्याची साईज.
तर आता आपले बैल घेऊन झाले आणि आपण आलो आता कोथिंबीर घ्यायला.
आलो पुढं आम्ही कोथिंबीर घ्यायला, तर या चाचाकडून आम्ही कोथिंबीर घेतली वीस रुपयाची.
तर मग कोथिंबीर घेतली वीस रुपयाची, दोन तीन लिंब घेतले अद्रक घेतला.
वीस रुपयाची त्यांनी कोथिंबीर आणि लिंब अद्रक असं दिलं आम्ही अद्रक घेतला टाकून.
आणि मग आलो आता आपल्याला, कारण कसं आज पोळा बनवायचा, त्याच्यामुळे आज कोथिंबीर लागायला.
मग आता आम्ही कोथिंबीर घेतली आणि निघालो मग आता आम्ही घरी. तर घरी निघता निघता चवार वेळ एका आजीकडे चवार बघ
म्हातारे लेक बिक नव्हता का? नाही रे म्हातारे, लेक नव्हता का वापायला याला तू चाली?
आता घरी बाकीला बाईला.
हा, घरी मात्र चांगलं ठेवलं असेल चवार ना.
झाला आजी चवार.
धर मला दहा रुपये दे. धर हे बाई, हा या दिले. काय गणपतराव? हा घे घे.
आजी कुठले आहात तुम्ही? मोशी.
म्हातारे पण चवार संपून जाणार आहे, एवढं एवढंच राहिले.
मग आता काय संपलं?
आणखीन धोपटायचं होतं.
तर आजी नाही का दहा रुपयाला चवार देत होती, मी सांगितलं तीस रुपयाला दे, चवार कुठंच बाजारात नाही.
अरे राम, नसती कामाला गेली चवारच जास्त काढलं असते.
आजी आजी पण खुश झाली, कारण दहा रुपयाच्या ऐवजी तिला अजून वीस रुपये वाढव भेटणार होते.
मला द्या ना.
मग आजीनं पण तोपर्यंत निम्मा चवार संपवूनच टाकेला होता निम्मी पिशवी.
तर बघा
तर मग आजी मग तिडून पुढं आजीनं निम्मा चवार आहे नाही का तीस रुपयाला द्यायला सुरुवात केली. मी थोडे वेळ राहिलो उभा तिथं, मग तीस रुपयालाच आजीने हे वाटप केलं. मग आजी पण खुश झाली, मग आम्हाला पण जरा बरा वाटला, कारण एका म्हाताऱ्या माणसाचा आपण जरा वीस रुपये वाढवून दिला ना, त्याच्यामुळं मग आजी खुशच झाली. मग तिनं पण विचारला, भाऊ तू कुठले? म्हणलं मी आहे पिंपळगाण्याचा. तर मग आजीच्या भोवती म्हणजे मोकरच जरा धावपळ चालू होती, कारण कुठंच राजूरला चवार नसल्यामुळं, कारण या देवासाठी चवार घ्यावाच लागत आहे थोडाफार का होईना. मग काय आम्ही चवार घेतला, मग निघालो. मग आम्ही थोडं वेळ राहिलो आजीजवळ पाच एक मिनिटं उभा.
फरक आजी तीस रुपयाला द्या एवढा.
मग
हा.
मग आजीचा चवारही संपत आला. तर मग मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. म्हणजे आज एकदम पाऊ पाऊस न असल्यामुळं एकदम छोटासाच ब्लॉग बनवायला लागला, तर छोटा का होईना पण एक ब्लॉग बनवला मी छोटासा बाजाराचा.